अमरावती शहरात निवडणुकीचा धामधुडका सुरू झाला आहे आणि आता जर प्रचार जर पाहिला तर अखेरच्या टप्प्यात काही दिवसच बाकी आहे आणि आलेला आहे. एकीकडे उमेदवारांचा संपूर्ण परिसरात घरं पिंजून काढत आहे. आपण अ, सध्या आता प्रभाग नंबर तेरा अंबापेठमध्ये आलेलो आहे. इथे काही राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे उमेदवार आहे आणि अतिशय बिलकुल शिस्तबद्ध पद्धतीने सध्या प्रचार सुरू आहे. त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहे आणि घरोघरी ते हाऊस टू हाऊस आपलं काम सध्या करताना आपल्याला दिसत आहे. एकीकडे जर अमरावती शहराचा विचार केला तर युतीचा पूर्णतः खराबा अमरावती शहरामध्ये पाहायला मिळत आहे. एकीकडे राष्ट्रवादी अजितदादा पवार स्वतंत्र निवडणूक लढत आहे, शिंदे गट स्वतंत्र निवडणूक लढत आहे आणि भाजपाचा जर वि- विचार केला तर रवी राणा जे आमदार आहे, त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाने बत्तीस उमेदवार इथे उभे केले आहे. त्यांचा एक विचित्र परिणाम सध्या भाजपाला भोगावा लागणार आहे. भाजपाचं नुकसान होतानाचं सध्या अमरावती शहराचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याचा फायदा अजितदादा पवारला किती मिळेल?
हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे, कारण जो भाजपा, स्वाभिमान आणि शिवसेना ह्या लोकांनी आधी सुरुवात केली होती की आम्ही युती करणार, युती करणार. शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांनी तो गोंधळ अटकून ठेवला आणि शेवटच्या दिवशी ते सगळे त्याच्यातून निघून त्यांना सोडून गेले. आणि आमचे अजित गट पवाराचे, आमचे अमरावतीचे आणि महाराष्ट्राचे उप अ, उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या आमच्यासोबत आहे संजूभाऊ आणि सुलभाताई यांनी त्याचा पूर्ण पुरेपूर फायदा घेतला.
उपमुख्यमंत्री.
शांत बसून घरातून सगळ्यांना खूप अत्यंत का काटेकोरपणे कार्य करणारे कार्यकर्त्यांची निवड करून.
आपण मतदारापर्यंत जात आहे, एकदम संयमीपर्यंत जात आहे. मतदारापर्यंत आपला कोणता विकास मुद्दा आपण घेतच आहे, काय विकास करेल आपण?
मुख्य तर आम्ही फिरता फिरता लक्षात आलं आमच्या की साफसफाई बिलकुल नाही.
हमारी कल सभा अजीत दादा पवार साहब आ रहे, बड़ी सभा है और हमारे जो नेता है संजू बाबा खोड़के, सुपदाय खोड़के, उनके नेतृत्व में होने वाली है। और तेरह नंबर प्रभाग का आप लोग घूम रहे हैं, आपने दर्श देखे कैसा क्या है। पाँच साल इन्होंने कुछ काम नहीं करे, अगर काम करते तो पब्लिक के सामने आती, पर उनका मुँह ही नहीं आने को सामने, क्योंकि जो यार जहाँ जा रहे हो गाला बकरी लोग। तो हमारा ऐसा है कि हम एक विकास का चेहरा लेके आए चारों भी, उसमें हमारे साथ आमदार साहब है और हमारा महानगर पालिका फंड है। मैं पच्चीस साल से नगर सेवक हूँ, मेरे को अनुभव है। अनुभव होने की वजह से मेरे दोनों चारों नगर सेवक मेरे साथ में है। ताई दो बार चुन के आए, मैं पांच बार चुन के आया, इसलिए हम प्रभाग का विषय विकास जरूर करेंगे, ये आशा रखते हैं पब्लिक से।
भाजपा ने बहुत बड़ा एजेंडा कल रखा लिखा है और बहुत बड़े से आश्वासन कल दिए है बावनकुले साहब ने कि अम्बा नाले का भी विषय उन्होंने लिया है, अनेक ऐसे मुद्दे लिए हैं.
देखो, उनके पास कोई मुद्दे नहीं है, सिर्फ उनके पास एक ही है, बोल बच्चन और कुछ नहीं।
आश्वासन, हाँ.
क्योंकि जो हम लोग जो कर रहे हैं, हमारे नेता कर रहे हैं, वो वाकई में कर रहे हैं। वो आज अमरावती जिले के अंदर, अमरावती शहर के अंदर कम से कम उन्होंने पाँच करोड़ हज़ार करोड़ रुपए लाए। उन्होंने दस साल में इतना विकास करे अमरावती शहर में कोई आमदार ने किया नहीं। वो
युवा स्वा युवा स्वाभिमान एक तरफ से अ, युति होने के बाद भी बत्तीस सीटें उभे की है, तो भाजपा का इसको फटका बैठ सकता है, किसी को पक्ष को नुकसान हो सकता है?
नहीं, बीजेपी वाले इतने होशियार है, तो अभी स्वाभिमान को चा, चाटा दिए उन्होंने. वो बोल बच्चन लोग ज़्यादा कुछ करते नहीं, बस हवा बनाते, काम करते अपना. हमारे पास जो नेता है, हमारे जो नगर सेवक जो चुन के आएंगे, अच्छे मतों से आएंगे, आप सब देखेंगे, आपको पंद्रह तारीख सोलह तारीख दिख जाएगा. हम काम करने वाले व्यक्ति है, हमारे नेता काम करने वाले व्यक्ति है, हम चारों नेता का नगर से काम करेंगे, ये आशा करके हम पब्लिक साथ में आए.
आपल्यासोबत दिनेशजी जे देशमुख आहे जुळले आहे, पण या प्रभागाचे उमेदवार आहे आणि एकीकडे प्रचाराचा आता मुद्दा अखेरच्या टप्प्यात येत आहे. आपला काय मुद्दा असेल विकासा संदर्भातला प्रभागातला?
मागील आठ वर्षात म्हणता येईल, पाच वर्ष तर हे उमेदवार होते, त्यांनी कोणताच विकास केला नाही. हे आम्ही फिरत असताना लक्षात येऊन राहिलो आहे. कारण प्रत्येक घरी गेलो की आम्हाला ते सांगत आहे की नगरसेवक कुठे कुठे तर आम्हाला सुद्धा हा प्रॉब्लेम येऊन आला आहे की तुम्ही पुन्हा वोट मागायला कसे आले. तर आम्हाला सांगावं लागून आलं की आम्ही नवीन उमेदवार आहे आणि आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार दिलेला आहे, संजू भाऊनी दिलेला आहे. त्याच्यानंतर मग आम्हाला
सध्या एकंदरीत एकंदरीत जर पाहिलं तर अमरावती शहरामध्ये एकंदरीत अजितदादा जे पवारचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे एकीकडे प्रचार आघाडी घेतानाचा दिसत चित्र दिसत आहे. तर भाजपाने आता मोठ्या सभा लावलेल्या आहे आणि आज पण भाजपाच्या प्रदेशाध्यक्षाची सभा आहे. यामुळे एकंदरीत शिंदे गटाचे नुकतेच शिंदेची सभा झालेली आहे, एकनाथजी शिंदे यांची सभा झाली आहे, त्यांनी लाडकी बहीणचा एक प्रश्न उपस्थित केला आहे, त्यांच्यावरती मत मागत आहे.
मतदारांनी आपली मानसिकता केलेली आहे आणि आज उद्याला अजितदादाचा मेळावा आहे, त्याच्यामुळे आम्हाला तरी वाटते आम्हाला तरी वाटते की उद्या बराच बदल घडत, पण बदल घडण्याच्या आधी तसाच पब्लिकमध्ये बदल घडलेला आहे. आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात येत आहे.
आपल्यासोबत महिला उमेदवार आहे, काय विकासाचा मुद्दा असेल, महिला संदर्भात आपले काय नियोजन असेल?
महिलांच्या <clears throat> बालविकास आणि महिला विकास जे समिती असते त्या समितीच्या थ्रू ज्या काही योजना प्रत्येक महिलेपर्यंत पोचायला पाहिजे त्या पोचलेल्या नाही आहेत आणि त्या पोचणे पोचवण्याची जबाबदारी आमची आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहे. त्या प्रयत्नात सर्व आमचे जे नेते आहेत सुलभाताई आणि संजूभाऊ हे आम्हाला पुरेपूर प्रयत्न मदत करणार आहे आणि या यशस्वीतेसाठी ते सर्व दूर ते पसरलेले असून आणि त्याच गोष्टीचा आम्हाला खूप फायदा होत आहे. त्याचबरोबर मला एक गोष्ट सांगायची आहे की जसं अंबादेवीचा जो परिसर आहे त्या अंबादेवीच्या परिसरामध्ये पूर्ण त्या भाजीच्या गाड्या लागतात आणि त्या भाजीच्या गाड्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम होते तिथे. ते ट्रॅफिक जाम असल्यामुळे सगळेजण जवळपास.